Palghar जिल्हा हा ठाणे जिल्ह्यामधून स्वतंत्र झाला, म्हणजे वेगळा करण्यात आला. ज्या कारणासाठी तो वेगळा केला, Palghar जिल्ह्यामध्ये आदिवासी बहुल भाग मोठ्या प्रमाणात आहे. इथल्या रस्त्यांची किंवा इथल्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याची असो, कुपोषण असो, अनेक मुद्दे आहेत. याच्यासाठी हा विकासासाठी जिल्हा वेगळा करण्यात आला. मात्र कोट्यवधी रुपये आतापर्यंत वेगवेगळ्या विभागात म्हणजे रस्त्यांसाठी असतील, पाण्यासाठी असतील, जलजीवन मिशन योजना सध्या जी आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खर्च झाला, पण भ्रष्टाचार झालेला दिसून येतोय.
भ्रष्टाचार
याच्यासाठी विरोधी पक्ष म्हणून congress कुठेतरी कमी पडतोय का?
इथे जेव्हा जिल्हा केला त्याच्या संदर्भामध्ये congressचं अनन्यसाधारण आणि मोठं योगदान या नियोजनामध्ये होतं. मात्र दुर्दैवाने 2014 नंतर हा याच अपेक्षेने केला होता की इथे Palghar जो आहे हा दुर्लक्षित राहू नये, प्रशासकीय दृष्टिकोनातून हा सतर्क राहावा, इथल्या माणसाला ताबडतोबीनं प्रशासकीय सर्व सोयी सुविधा या मिळाव्यात, भ्रष्टाचार होऊ नये, दुर्लक्ष होऊ नये, त्यांचा हा निर्णय महत्वाकांक्षी निर्णय हा congressनी घेतला होता. मात्र तदनंतर 2014ला सत्तांतर झालं आणि 2014 ते 19 भारतीय जनता पार्टी या ठिकाणी राहिली. नंतरच्या काळात महाविकास आघाडी जरूर आली, पण कोरोनामध्ये काळ चालला गेला आणि त्याच्यानंतर आतापर्यंत पुन्हा आम्ही विरोधात आहोत. त्यामुळे सत्ताधारी म्हणून बघितलेलं congressचं जे आमचं स्वप्न आहे ते आम्ही पूर्ण करू शकलो नाही. हा एक नियतीचा कुठेतरी असणारा डाव आहे. आणि राहता राहिला प्रश्न या भ्रष्टाचाराने या सगळ्या प्रकरणामध्ये आवाज उठवत असताना आता जनआंदोलनाच्या दिशेने आम्हाला जावं लागणार आहे. कारण हे सरकार जे आहे ते मूक, बहिरा आणि आंधळ आहे. कोणी कितीही ओरडा काही यांच्यावर फरक पडत नाही. अशा प्रकारचं इथं एक वृत्ती असल्यामुळे आगामी काळात हा संघर्ष आम्ही तीव्र स्वरूपामध्ये करून या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडू.